हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आज आपण अशा एका ठिकाणी चाललो आहोत जिथे गेल्यानंतर खरंच खूप मस्त वाटतं आणि जिथे गेल्यानंतर असं वाटतं की इतिहास फक्त पुस्तकातच नाही तर तो आजही जिवंत आहे. तर आता आपण कुठल्या ठिकाणी आलो आहोत, तुम्ही स्टार्टिंगला फोटो बघितला असेल, त्यावरनं तुम्हाला समजलंच असेल. तर मित्रांनो, इतिहास फक्त पुस्तकात नसतो, तो जिवंत असतो आणि कोल्हापूरमध्ये तर तो आजही श्वास घेतोय. आज आपण आलो आहोत त्या राजवाड्यात जिथे न्याय, समता आणि माणुसकीला राज्याश्रय मिळाला. छत्रपती शाहू महाराज पॅलेस कोल्हापूर. बघू शकता, आलेलो आहोत आपण इथे कोल्हापूरच्या शाहू महाराज पॅलेस इथे पोचलेलो आहोत. कोल्हापूरमधील हा भव्य राजवाडा, ज्याला न्यू पॅलेस म्हणून ओळखलं जातं. स्टार्टिंगला ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेसच शाहू महाराजांची खूप मोठी अशी प्रतिमा आहे आणि 1907 साली बांधण्यात आलेला हा पॅलेस, काळ्या दगडात उभा राहिलेला हा पॅलेस फक्त वस्तू नाही तर मराठा इतिहासाची शान आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय भव्य अशी आणि खूप छान आहे. खरंच इतिहासामध्ये असे काही ठिकाणं आहेत ना, जे आपण म्हणजे बऱ्याचशा लोकांनी काही ठिकाणं बघितलेली आहेत तर काहींनी अजून नाही बघितली. तर सर्वांनी असं जिथे इतिहास कोरलेला आहे तिथं जायला पाहिजे. आपल्या लहान मुलांसोबत किंवा जे पण आपल्या घरातले व्यक्ती वगैरे आहेत त्यांच्यासोबत जाऊन आपण प्रत्येक आपल्या इतिहासाची माहिती करून घेतली पाहिजे आणि खूप छान वाटतं अशा ठिकाणी गेल्यानंतर. आम्ही पण आलेलो सगळे, माझी बहीण, बहिणीची मुलगी, तिचे माझ्या बहिणीचे मिस्टर आणि आम्ही दोघं, असे आमची एकत्र फॅमिली आम्ही इथे आलो होतो फिरण्यासाठी कोल्हापूर. त्यावेळेस मग शाहू महाराज पॅलेस आम्ही नक्की बघायला गेलो. काय ना, कोल्हापूरमध्ये आलो आणि शाहू महाराज पॅलेस पाहिलं नाही तर आपलीही जो काही प्रवास होता तो अपूर्णच वाटतो. त्यामुळे पहिले आपण इथे जायलाच पाहिजे. आम्ही पण गेलेलो होतो. छत्रपती शाहू महाराज म्हणजे फक्त एक राजा नव्हते, तर सामान्य माणसासाठी उभा राहिलेला एक नेता होते. शिक्षण, आरक्षण, समानता यांचं बीज पेरणारा हा दूरदर्शी राजा होता. या पॅलेसमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला दिसतात राजांचे कपडे, तलवारी, बंदुका, शिकारीसाठी वापरलेले साहित्य आणि युरोपियन शैलीतील फर्निचर.
हे सर्व बाहेरचं आहे. बाहेर जे काही पॅलेस आहे ते म्हणजे आपण बाहेरचं शूट करू शकतो, पण आतमध्ये खरंच खूप मस्त असं बघण्यासारखं आहे. पण आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटोला अलाउड नाही आहे, त्यामुळे मी आतलं काही शूटिंग केलेलं नाही आहे. बाहेरचा राजवाडा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण आतमध्ये खरंच बघण्यासारखं आहे. तुम्ही गेला नसाल तर नक्कीच जा. आतमध्ये राजांचे कपडे वगैरे, तलवारी, जे काही त्यांनी मारलेले पक्षी, भरपूर त्यांनी कुठल्या साली कुठला पुरस्कार घेतला, त्यांचा जन्म वगैरे सर्व हिस्ट्री आतमध्ये आहे, पण ते नाही शूट करून देत. प्रत्येक वास्तूमागे जी काही वस्तू आहे त्या वस्तूमागे एक ना एक बोललेली कथा दडलेली आहे. पॅलेसच्या बाहेरच असलेलं शाहू महाराज प्राणी संग्रहालय आजही लहान मुलांचं खास आकर्षण आहे. इतिहास आणि निसर्ग यांचा संगम इथे पाहायला मिळतो. बघू शकता, बहुजन समाजासाठी शिक्षणाची दारं उघडणारा, आरक्षण लागू करणारा आणि अन्यायाविरुद्ध ठाम उभा राहणारा हा राजा आजही आदर्श आहे. बघू शकता, अतिशय भव्य आणि खूप छान असं आहे. आज आपण इथे फक्त एक पॅलेस पाहत नाही, आपण पाहतोय त्या राजाची स्वप्न ज्याने सामान्य माणसाला डोकं वर करून जगायला शिकवलं. बाहेर पण शाहू महाराजांची छान अशी मूर्ती आहे, छान असं रेखाटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त अशी मूर्ती आहे, बघू शकता शाहू महाराजांची. आणि खरंच किती त्यांनी अन्यायाविरुद्ध कसे उभे राहिले, किती संघर्ष केला असेल त्यावेळेस त्यांनी. खरंच इथे आल्यानंतर ते समजतं. एकदा नक्की तुम्ही भेट द्या ह्या शाहू महाराज पॅलेसमध्ये. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर असं एक काही व्हिडिओ काढला जो तुमच्यासोबत मी आधी पण शॉर्ट व्हिडिओमार्फत शेअर केलेला होता. तो शाहू महाराज पॅलेस इथलाच आहे, बघू शकता. <laughs> दोघांनी आम्ही अशी छान अशी दमदार एंट्रीमध्ये व्हिडिओ काढलेला. <laughs> एक आठवण राहते. तुम्ही कोल्हापुरात आलात आणि शाहू महाराज पॅलेस पाहिलं नाही तर इतिहास हा अपूर्ण राहतो. नक्की या आणि बघा. त्याच्यानंतर आता आम्ही व्यवस्थित बघून वगैरे आता निघलो होतो. हे दोघं बहीण भाऊ चाललेले, मग त्यांचाही व्हिडिओ घेतला थोडासा आणि मग आता जायचं होतं पुन्हा पुढच्या प्रवासासाठी. पुढचा प्रवास जो पण काही असेल तो तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, पुढे आम्ही नंतर कुठे गेलो. आणि हे काही आम्ही शाहू महाराज पॅलेस इथे काढलेले फोटो कसे आहेत नक्की सांगा.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच इतिहासाशी जोडलेल्या कथा पुन्हा भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. फोटो कसे आलेत नक्की सांगा कमेंट करून.